नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या शरीराचे वजन वाढले असेल, शरीरात चरबी साचली असेल, शरीर डिटॉक्स न होता शरीरात घाण तशीच साचून राहत असेल तर यापासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा आणि सोपा घरगुती नॅचरल उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. नियमित व्यायाम करून देखील आपल्या जर शरीराचे वजन कमी होत नसेल, वाढलेल्या वजनाबरोबरच पोटाचा देखील घेर वाढला असेल तर हा संपूर्ण घेर देखील पूर्णपणे आत जातो, पोट सहजतेने कमी होऊन नरम होते व बांधा अगदी सुडेल होतो. तर यासाठी सर्वात प्रथम म्हणजे आपण जे जेवण करतो ना, त्या जेवणामध्ये तेलकट तुपकट जास्त असे पदार्थ नकोत, जास्त चमचमीत मसालेदार पदार्थ हे खाणे जरा टाळावे. आणि याबरोबरच जेवताना पाणी पिऊ नये. जेवणाच्या अर्ध्या तास अगोदर तुम्ही पाणी पिऊ शकतात व जेवणानंतर देखील अर्ध्या तासाने पाणी प्या. यामुळे होते काय, तर जो अग्नी आपल्या शरीरात प्रज्वलित झालेला असतो तो आपल्या अन्नाचे पचन करण्याचे काम व्यवस्थित करत असतो. परंतु आपण मध्ये मध्ये जे पाणी पितो ना, यामुळे हा अग्नी मंदावतो आणि म्हणूनच पचन हे सुरळीत होत नाही. आणि पचन व्यवस्थित झाले नाही तर शरीरात ते अन्न इथे तिथे कुठेही साचून राहते. यामुळे आरोग्याला देखील विविध धोके होतात व शरीराचे वजन देखील सहजतेने पटापट वाढत जाते आणि हे आपल्याला लक्षात देखील येत नाही. आणि हो, मैदा, मैद्याचे पदार्थ हे कटाक्षाने टाळा. आणि सकाळी उठल्यानंतर प्रथम फक्त एक आवळा घ्यायचा आहे व आवळा स्वच्छ धुवून याप्रमाणे किसून घ्या. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, तसेच आवळा हा पाचक देखील आहे. शरीरात नको असलेले जे घटक आहेत हे शरीरातून बाहेर काढण्याचे काम देखील आवळा करतो आणि म्हणूनच आवळा हा संपूर्ण शरीराकरता खूप उपयुक्त आहे. यामुळे शरीरात अतिरिक्त जी वाढलेली चरबी आहे ही देखील कमी होते, हाडे देखील मजबूत होतात, केसांच्या समस्या निघून जातात, स्किनच्या समस्या निघून जातात. म्हणूनच आयुर्वेदामध्ये आवळ्याला भरपूर महत्त्व दिले गेले आहे. तर याप्रमाणे संपूर्ण एक आवळा आपल्याला सकाळी सकाळी याप्रमाणे किसून घ्यायचा आहे. किसलेला आवळा एका वाटीत काढून घ्या. याचे बी एका साईडला करून घ्यायचे आहे. हे बघा, याप्रमाणे मी बी काढून घेतले आहे आणि यामध्ये साधारण एक चमचा इतके मध मिक्स करायचे आहे.
साधारण एक चमचा मध टाकून हे यामध्ये छान मिक्स करून घ्या. आणि हे बघा, आता आपल्याला आवळा सहजतेने मिळत आहे. तर तुम्ही म्हणाल प्रत्येक वेळी आवळा मिळत नाही, तर अशा वेळेस काय करायचे आहे, तर आपल्याला फक्त अर्धा चमचा भरून आवळा पावडर घ्यायची आहे आणि यामध्ये एक चमचा भरून मध टाकायचे आहे व एक ग्लास कोमट पाण्यामध्ये अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे व प्रथम अर्धा लिंबू जो पिळून घेतला आहे हे एक ग्लास पाणी प्यायचे आहे आणि यानंतर जी पावडर आणि मध आपण मिक्स केले आहे ते खायचे आहे. परंतु ज्यावेळेस ताजा आवळा मिळतो ना त्यावेळेस ताज्या आवळ्याचा वापर करा, कारण याचा जास्त फायदा होतो. नसेल तेव्हा तुम्ही तो उपाय देखील करू शकतात. तर याप्रमाणे तयार करून सकाळी सकाळी उपाशी पोटी हे संपूर्ण मिश्रण आपल्या लाळेबरोबर मिक्स होईल याप्रमाणे चावून चावून खाऊन घ्यायचे आहे. अवघ्या पंधरा दिवसातच तुम्ही स्वतःहून म्हणाल की मॅडम काय जबरदस्त उपाय दाखवला, अगदी काहीही न करता सहजतेने आमचे वजनही कमी झाले व शरीरात उत्साह आणि एनर्जीचा देखील संचार झाला आहे. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो आणि खायला देखील हे छान लागते, म्हणून आपण सहजतेने हे खाऊ शकतो. परंतु हा उपाय करताना कंटिन्यू एकवीस दिवस तरी करा आणि करण्यापूर्वी वजन नक्कीच चेक करून घ्या. पोटाचा घेर देखील मोजून घ्या व पंधरा दिवसांनी पुन्हा वजन चेक करा, म्हणजे तुम्हाला स्वतःलाच लक्षात येणार आहे की किती वजन कमी झाले आहे. आणि कंटिन्यू जर केले ना तर कुठल्याही साईड इफेक्टशिवाय अतिरिक्त वाढलेली चरबी, अतिरिक्त वाढलेले वजन हे सहजतेने कमी होऊन शरीर अगदी सुंदर व निरोगी राहण्यास यामुळे मदत होते. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.